नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Malhar Guru चॅनलमध्ये. आशा करतो तुम्ही आनंदित असाल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केली, जिचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना. या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत नियमित कर्ज परतफेड भरणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी सन दोन हजार सतरा ते अठरा, अठरा ते एकोणावीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस हा कालावधी यासाठी मान्य करण्यात आला आहे. दोन लाख रुपयापर्यंत ज्यांची थकबाकी आहे त्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाते. यासाठी तुम्हाला कुठलाही अर्ज भरण्याची गरज नाहीये. या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तीस सप्टेंबर रोजी थकीत असलेले दिनांक एक एप्रिल दोन हजार पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज होणार माफ, असं त्यांनी सांगितलंय. कर्जमुक्तीची जी रक्कम आहे शासनाच्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात थेट जमा होणार आहे. त्या मग कुठल्याही बँका असतात, जास्त जसं राष्ट्रीयकृत बँक झाली, व्या-, व्यापारी झाली, जिल्हा मध्यवर्ती बँक, ग्रामीण बँक, विविध कार्यकारी संस्था असतील, यांच्याकडून शेतकऱ्यांनी घेतलेले जे पीक कर्ज असतील ते कर्ज माफ होणार आहे. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार एकूण सोळा लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांची नावे कर्जमाफीसाठी आलेली आहेत. सरकारने आतापर्यंत दोन याद्या जाहीर केलेल्या आहेत ऑलरेडी. पहिली यादी जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या यादीत दोन लाखहून अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली आहे. सरकारने स्पष्ट केलंय की मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यामध्ये ही योजना पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलं होतं आणि आम्ही तीन महिन्याच्या कालावधी सांगितलेला असला तरी एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत ही योजना पूर्ण करण्याचे काम व त्यांचे लक्ष होते असं त्यांनी म्हटलंय. कर्जमाफीची जी रक्कम असेल ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. याशिवाय जून महिन्यात थकीत होणाऱ्या लागू हंगामाच्या कर्जाचेही पुनर्गठित करण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे.
दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केल्याने अनेक लहान मोठ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी होईल व त्यांना पुन्हा शेतीकडे वळण्यास मदत होईल. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाल्याने ते नव्याने जोमात शेती करू शकतील आणि उत्पादनही वाढवू शकतील. शेवटी ही योजना यशस्वीरित्या राबवली गेल्यास त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि त्यांना भविष्यात अधिक गुंतवणूक करण्यात प्रोत्साहन मिळेल. खूप सोपी आणि सह सिंपल पद्धत आहे. आपला आधार क्रमांक बँक किंवा ज्या अदर संस्था असेल जिथे तुम्ही कर्ज घेतलेलं असेल त्यांच्याशी तो अकाउंट नंबरला जोडला असावा. मार्च दोन हजार पासून बँकांनी आधार क्रमांकासह आणि कर्ज खात्याच्या रकमेसह तयार केलेल्या याद्या, सूचना फलक तसेच चावडीवर त्यांनी जी वेबसाईट आहे, चावडी वेबसाईट, त्यावरती त्यांना प्रसिद्ध केल्या जातील असं त्यांनी म्हटलंय. या याद्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्याला समाविष्ट ओळख क्रमांक दिलेला असेल, म्हणजे पर्टिक्युलर एक ऍप्लिकेशन नंबर असेल, तो ऍप्लिकेशन नंबर तुम्हाला एंटर करायचा आहे. शेतकऱ्यांनी आधार कार्ड सोबत आपल्याला दिलेलं विशिष्ट ओळख क्रमांक आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपल्या आधार क्रमांकाची आणि कर्ज रकमेची पडताळणी करून बघावी. पडताळणीनंतर शेतकऱ्यांना कर्ज रक्कम मान्य असल्यास नियमानुसार कर्जमुक्तीची रक्कम कर्ज खात्यात जमा होईल. कर्ज रकमेवर व आधार क्रमांकाबाबत शेतकऱ्यांचे जर काही वेगळे म्हणणे असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या समितीसमोर मांडले जातील आणि समिती त्याबाबत निर्णय घेईल शेवटचा, असं त्यांनी म्हटलंय. जे खालील शेतकरी असतील ते या योजनेसाठी पात्र नसतील, जसं की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत कर्जमाफीचा लाभ जो असेल ज्यांना मिळालेला असेल ते व्यक्ती, ते शेतकरी या योजनेस पात्र नसतील. दुसरं, महाराष्ट्र राज्यातील आजी माजी मंत्री, खासदार, लोकसभा राज्यसभा सदस्य, विधानसभा विधान परिषद सदस्य यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. केंद्र व राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी म्हणजे ज्यांचं एकंदरीत जे सॅलरी आहे, पगार आहे, तो पंचवीस हजारापेक्षा जास्त आहे, फक्त क्लास फोर ते व्यक्तीही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. राज्य सार्वजनिक उपक्रम जसं की महावितरण झालं, एस टी महामंडळ झालं, अनुदानित संस्था, त्यांचे अधिकारी व कर्मचारी ज्यांचं पंचवीस हजारापेक्षा जास्त सॅलरी असेल त्या म्हणजे जे क्लास फोरचे सोडून त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाहीये.
शेतीबाह्य उत्पन्नातून आयकर भरणाऱ्या व्यक्तीसाठी, म्हणजे जे शेतीतून उत्पन्न घेत आहेत आणि इन्कम टॅक्स भरतायत, अशाही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. निवृत्ती वेतनधारक व्यक्ती ज्याचे मासिक निवृत्ती वेतन पंचवीस हजारापेक्षा जास्त आहे, म्हणजे ज्यांना पेन्शन मिळते त्याची रक्कम पंचवीस हजारापेक्षा जास्त आहे, तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि जर ते माजी सैनिक असतील फक्त त्यांना तो लाभ मिळेल. फक्त माजी सैनिक सोडून बाकी जे व्यक्ती जे सेना सेवानिवृत्त असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी साखर कारखाना, सहकारी सूतगिरणी, नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, सहकारी दूध संघ याचे जे अधिकारी असतील ज्यांचं पंचवीस हजारापेक्षा जास्त उत्पन्न असेल, जसे की अध्यक्ष झाले, उपाध्यक्ष झाले, संचालक झाले या मंडळाचे व पदे अधिकारी ज्यांचं पंचवीस हजारापेक्षा जास्त असेल सॅलरी, त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. महाराष्ट्र महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत या जिल्ह्यांना शासनाने कर्जमाफीची यादी दिली आहे. त्या जिल्ह्याची नावं खालीलप्रमाणे आहे, जसं की मुंबई शहर, परभणी, अहमदनगर, नांदेड, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, नंदुरबार, वाशिम, पुणे, वर्धा, सोलापूर, चंद्रपूर, जालना, ठाणे, बीड, रत्नागिरी, लातूर, धुळे, अकोला, पालघर, नागपूर, सांगली, गोंदिया, औरंगाबाद, अमरावती, हिंगोली, रायगड, उस्मानाबाद, नाशिक, बुलढाणा, जळगाव, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, कोल्हापूर आणि सातारा. तुम्हाला जर ही वेबसाईट जर चेक करायची असली तर ही वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि तुम्हाला ह्या सर्वांची जर पी डी एफ जर डाउनलोड करायची असली तर पी डी एफची जी लिंक असेल तेही मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओ मार्फत थोडी माहिती मिळाली असेल, या योजनेची थोडीफार माहिती तुम्हाला मिळाली असेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन ज्या योजना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.